नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष, Center for Career Guidance, Baramati. सद्यस्थितीत सी ई टी सेलतर्फे आपली ॲडमिशन प्रोसेस सुरू झालेली आहे आणि आत्ता आपल्याला लवकरच प्रवेश मिळणार आहेत. मग आपल्याला प्रथमच प्रवेश मिळाला तर तो प्रवेश घ्यावयाची थोडक्यात कार्यपद्धती कशी असते, आपण त्याबाबत काय काळजी घेतली पाहिजे? आणि मग प्रवेश घेतल्यानंतर एक मोठा प्रश्न पडतो, Status Retention Form भरून द्यावा काय? मला पुढील फेरीत भाग घ्यावयाचा आहे, मग नेमकं काय करावं? आणि सर्वात महत्त्वाचं, मेडिकल काउन्सिल कमिटी म्हणजेच ऑल इंडिया प्रोसेस आणि महाराष्ट्राची C E T cell process यांची पुढील फेरीमध्ये जायचं आहे, मला बेटरमेंटसाठी जायचं आहे, पुढच्या फेरीत भाग घ्यायचा आहे, तर याची कार्यपद्धती एकदम वेगळी आहे आणि त्यामुळंच विद्यार्थी आणि पालकांचा साहजिकच गोंधळ उडतो. म्हणूनच आज अत्यंत सविस्तरपणे महाराष्ट्र ॲडमिशन प्रोसेसमधील Status Retention Form आणि मेडिकल काउन्सिल कमिटी ॲडमिशन प्रोसेसमधील बेटरमेंट अपग्रेडेशन फॉर्म याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. दोन्ही प्रोसेसमध्ये नेमकी काय काळजी घ्यावी यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हो, आवडत आहेत ना आमचे व्हिडिओ, मग लाईक, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. प्रेफरन्स फॉर्म भरून झाल्यानंतर प्रवेशाची यादी म्हणजेच सिलेक्शन लिस्ट संकेतस्थळावर जाहीर होते. ज्या विद्यार्थ्यांनी प्रोसेसमध्ये भाग घेतला अशा सर्व विद्यार्थ्यांचं यादीमध्ये नाव असतं. ही यादी एकत्रित असते. पहिली फेरी प्रवेश मिळाला, प्रवेश कोणत्या कोट्यातून मिळालेला आहे तसेच कोणत्या कॉलेज मिळा मध्ये मिळालेला आहे हे आपल्याला यादीमध्ये दिसतंय. राज्याची प्रोसेस पहिली फेरी प्रवेश मिळाला नाही तरीही यादीमध्ये आपले नाव येते आणि त्या नावाच्या पुढं चॉईस not available असा उल्लेख असतो. नेहमी फोन येतात, सर एम सी सीच्या ऑल इंडिया प्रोसेसमध्ये भाग घेतला होता पण त्या यादीत आमचं नावच नाही आहे. लक्षात घ्या, देशपातळीवरच्या प्रोसेसमध्ये ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळालेला आहे त्यांचाच फक्त यादीमध्ये समावेश केला जातो. आता आपण पाहूया, राज्यामध्ये जर आपल्याला प्रवेश मिळाला तर तो घेण्यासाठीची थोडक्यात कार्यपद्धती काय असते.
पहिला टप्पा आहे संकेतस्थळावर जायचं, स्टुडंट्स लॉग इनमधून डाउनलोड सिलेक्शन लेटर या ऑप्शनवरून मिळालेल्या प्रवेशाची प्रिंट घेणे. तसेच सदरची प्रिंट पी डी एफ फॉर्मॅटमध्येही सेव्ह करून ठेवावी. महत्त्वाचं म्हणजे सिलेक्शन लेटरशिवाय प्रवेश मिळू शकत नाही. आणि हो, प्रवेशाची जी यादी जाहीर झालेली असते त्या यादीचा स्क्रीनशॉट प्रवेशासाठी चालत नाही, हे सर्वांनी लक्षात ठेवावं. दुसरा महत्त्वाचा टप्पा आहे आणि हाच महत्त्वाचा टप्पा आहे कॉलेजचं शुल्क आणि त्यासाठीचे लागणारे डी डी. आपल्याला जे शासनाचं नीट यू जी वीसशे पंचवीस माहितीपत्रक मिळालेलं आहे त्यामध्ये पान क्रमांक सहासष्ट ते सत्याऐंशी यावरती एम बी बी एससह सर्व शाखांच्या कॉलेजची यादी दिलेली आहे आणि त्या यादीमधून आपल्याला प्रवेश मिळालेल्या संस्थेचा संपर्क क्रमांक आणि वेबसाईट, ईमेल I D आपण नोट डाऊन करावा. आपण गुगलमधूनही कॉलेजचं नाव टाकून सर्च करून संकेतस्थळावरून शुल्कबाबतची माहिती घ्यावी आणि वेळ पडल्यास कॉलेजशी संपर्क साधावा. सर्वसाधारणपणे शैक्षणिक शुल्क म्हणजेच ट्युशन फी आणि डेव्हलपमेंट फी यांचा एकत्रित डी डी असतो आणि डिपॉझिटसाठी दुसरा डी डी असतो. हॉस्टेल, मेस यांचेही वेगवेगळे डी डी असू शकतात. आपण एक उदाहरण पाहूया. कॉलेज कोड अकराशे वीस, A C P M M B B S college Dhule हे प्रायव्हेट कॉलेज आहे. त्यांच्याकडं डी डी क्रमांक एक tuition and development fee, D D क्रमांक दोन university fees and deposits, D D क्रमांक तीन हॉस्टेल आणि डी डी क्रमांक चार मेस असे डी डी दर्शवण्यात आलेले आहेत. एकंदर काय तर याबाबत आपण प्रवेश मिळालेल्या संस्थेशी संपर्क साधून त्यांच्या संकेतस्थळावरून माहिती घेऊन डी डी काढावेत. आता आपल्या प्रवर्गानुसार आवश्यक ती प्रवेशासाठीची सर्व मूळ कागदपत्रे आणि झेरॉक्सचे संच तयार ठेवावेत आणि संस्थेत जाऊन प्रवेश घ्यावा. आता प्रवेश घेतला आणि त्यानंतर मोठा प्रश्न पडतो, स्टेटस रिटेन्शन भरून द्यावं काय? Status Retention Form आपल्याला माहितीपत्रकातील पान क्रमांक एकशे सतरावरती अनेक्शर जे फॉर्मचा नमुना दिलेला आहे. त्याची एक प्रत आपल्याबरोबर ठेवावी. कॉलेजमध्येही हा फॉर्म मिळू शकतो. Status Retention Form नावातच आहे, म्हणजेच आपलं स्टेटस रिटेन करणे. मला प्रवेश मिळाला, तो मला आवडला, माझ्या मनासारखा आहे, मला तो कायमचा करावयाचा आहे, अशा वेळी Status Retention Form भरून द्यावा लागतो. सदरचा फॉर्म हा दोन प्रतीत असतो.
एक प्रत सी ई टी सेलकडं, जे सक्षम अधिकारी आहेत त्यांच्याकडं पाठवली जाते आणि दुसरी प्रत कॉलेजकडे राहते. रिटेन्शन फॉर्म अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळं त्यावरती विद्यार्थ्याची सही, त्याचबरोबर पालकाचीही स्वाक्षरी आवश्यक असते. रिटेन्शन फॉर्म भरून दिल्यानंतर कॉलेजकडून विद्यार्थ्यांनी रिसीट घेणं आवश्यक आहे. आता पाहूया स्टेटस रिटेन्शन फॉर्मबाबत अत्यंत महत्त्वाच्या काही गोष्टी. स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरणे बंधनकारक नसते. मनासारखा प्रवेश मिळाला, मला तो आवडला, माझं समाधान झालेलं आहे, आपण रिटेन्शन फॉर्म देऊन आपला प्रवेश फिक्स करू शकता. स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरला, आपला प्रवेश कायमचा होतो. आपण पुढील फेरीसाठी पात्र नसतो, म्हणजेच आपण बेटरमेंटसाठी पात्र नसतो. आपली प्रवेश प्रक्रिया इथंच संपते. स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरला नाही तर मात्र आपण पुढील फेरीत बेटरमेंटसाठी पात्र असतो. बेटरमेंट मिळाली तर नवीन ठिकाणी प्रवेश घ्यावाच लागतो, पूर्वीचा प्रवेश आपोआप रद्द होतो. एक उदाहरण घेऊया. कुठलाही कोर्स असू द्या, मला पहिल्या फेरीत कोल्हापूरला प्रवेश मिळालेला आहे. मी स्टेटस रिटेन्शन भरून दिलं नाही, म्हणजेच मी बेटरमेंटला जाण्यासाठी इच्छुक होतो. दुसऱ्या फेरीमध्ये कोल्हापूरवरून सोलापूरला माझं बेटरमेंट झाली तर मला सोलापूरचं कॉलेज हे घ्यावंच लागतं. कोल्हापूरचं कॉलेज हे काढून घेतलं जातं आणि ते दुसऱ्या विद्यार्थ्याला अलॉट केलं जातं. एकंदरीत काय, तर असं नाही परत म्हणायचं नाही मला कोल्हापूरच पाहिजे होतं, नाही जमणार. तुमचा प्रवेश मात्र जर बेटरमेंट झालीच नाही, तुम्ही पुढं प्रगतीच झाली नाही तर मात्र तुमचा पूर्वीचा प्रवेश म्हणजेच कोल्हापूरचा प्रवेश हा शंभर टक्के सुरक्षित असतो, त्याला मात्र कुठलाही धक्का लागत नाही. एकंदर काय, बेटरमेंट मिळाली नाही, पूर्वीचा प्रवेश शंभर टक्के कायम राहतो, त्यात काहीही बदल होत नाही. M B B S B D एससाठी सर्वसाधारण तीन चार राऊंड होतात, पण B M S B H M एससाठी शाखेसाठी गरजेनुसार अधिक राऊंड होतात आणि राऊंड जाहीर झाल्यानंतर रिटेन्शन फॉर्म भरण्यासाठीचा योग्य तो कालावधी दिला जातो. ज्यांना बेटरमेंट हवी आहे त्यांच्यासाठी कोणताही फॉर्म महाराष्ट्राच्या प्रोसेसमध्ये स्वतंत्रपणे भरावा लागत नाही. स्टेटस रिटेन्शन फॉर्म आपण भरला नाही याचाच अर्थ आपण आपोआप पुढील फेरीत बेटरमेंटसाठी पात्र असतो.
आपण पाहतो आपल्या राज्यातील सी ई टी सेलतर्फे अभियांत्रिकीसह अनेक प्रक्रिया चालू आहेत. त्या ठिकाणी जर आपल्याला पहिला प्रवेश आवडला तर तो फ्रीज करणे असा पर्याय असतो. फ्रीज करणे म्हणजेच तो गोठवणे. आपल्यालाही मेडिकलच्या प्रवेशाबाबतीत रिटेन करणे म्हणजेच प्रवेश फिक्स करणे आणि म्हणजेच फ्रीज करणे असं आपण समजूया. दरवर्षीचा नेहमीचा फोन, सर आम्ही प्रवेश घेतलेला आहे, आम्हाला बेटरमेंटला जायचं आहे, पण कॉलेजमध्ये बेटरमेंटचा फॉर्मच देत नाहीत, आम्हाला चांगल्या प्रवेशासाठी जायचं आहे. लक्षात घ्या, अपग्रेडेशन, बेटरमेंट आणि Status Retention Form याबाबत गोंधळ का उडतो आपला? त्याचं मुख्य कारण असं आहे, देशपातळीवरील ऑल इंडिया प्रोसेस म्हणजेच एम सी सी प्रोसेसमध्ये प्रवेश मिळाला, तो आपण स्वीकारला, कागदपत्र देऊन घेतला आणि आपल्याला दुसऱ्या फेरीत जावयाचं असेल तर बेटरमेंट अपग्रेडेशन फॉर्म आपल्याला भरून द्यावाच लागतो. सी ई टी सेल महाराष्ट्रामध्ये मात्र बेटरमेंट अपग्रेडेशन पाहिजे म्हणजेच रिटेन्शन फॉर्म भरून द्यायचा नसतो. एकंदरीत राज्यामध्ये प्रवेश थांबवण्यासाठी, प्रवेश फिक्स करण्यासाठी, प्रवेश फ्रीज करण्यासाठी फॉर्म भरून द्यावा लागतो. रिटेन्शन फॉर्म भरून दिला नाही, आपण आपोआप बेटरमेंटसाठी पात्र असतो. M B B S, B D S संस्थांमध्ये बहुतेक जास्त गोंधळ उडत नाही, परंतु B M S, B H M S संस्थांमध्ये आणि त्यातल्या त्यात नवीन संस्थांमध्ये व्यवस्थित माहिती विद्यार्थ्यांना दिली जात नाही. संस्थेमधील प्रवेशाचा फॉर्म सुरुवातीला दिला जातो, त्याचबरोबर रिटेन्शन फॉर्मसुद्धा दिला जातो. Status Retention Form भरून दिला नाही तर आपला प्रवेश रद्द होईल अशी चुकीची माहिती दिली जाते. प्रवेश घेणाऱ्या लाईनमधील सर्वजण भरून देत आहेत म्हणून आम्हीही रिटेन्शन फॉर्म भरून दिला अशी उदाहरणं दरवर्षी सांगणारे असे अनेक विद्यार्थी दरवर्षी भेटतात. शेवटी ॲडमिशन प्रोसेस म्हणजे काय? आपल्याला प्रवेश मिळाला आहे म्हणजेच आपण बसमध्ये जागा पटकावलेली आहे आणि आत्ता पुढील प्रवासाला आपण निघालेलो आहोत. मला पाठीमागच्या सीटवर जागा मिळाली, मला पुढील फेरीमध्ये मधल्या सीटची अपेक्षा का करू नये आपण? त्यानंतरच्या फेरीमध्ये मला खिडकीतली जागा मिळावी म्हणून का प्रयत्न करू नये? एकंदरीत मनासारखा प्रवेश मिळेपर्यंत आणि जेवढ्या पुढे जाण्याची म्हणजेच बेटरमेंटच्या संधी उपलब्ध आहेत त्याचा फायदा आपण सर्वांनी घेतला पाहिजे. M B B S B D एसच्या बाबतीत round one to round two अशी एक वेळ आपल्याला संधी आहे बेटरमेंटची आणि त्यानंतर राऊंड टूवरून राऊंड थ्री अशा दोन संधी उपलब्ध आहेत. B M S B H M एससाठी मात्र जास्त संधी उपलब्ध होऊ शकतात. M B B S B D S असो किंवा B M S B H M S प्रवेश असो, पहिल्या फेरीमध्ये प्रवेश मिळाला की आपल्याला फ्री एक्झिट आहे. एम बी बी एसच्या बाबतीत कुणीही फ्री एक्झिट घेत नाही, प्रत्येकजण प्रवेश घेतोच. परंतु B M S B H M एसच्या बाबतीत मात्र फ्री एक्झिट घेतली जाते. म्हणून B M S B H M एसचे प्रवेश हे मनासारखे चांगले प्रवेश हे दुसऱ्या तिसऱ्या फेरीमध्ये होतात, हेही आपण लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून स्टेटस रिटेन्शन भरून देण्याची घाई कुणीही करू नये. हा फॉर्म बंधनकारक नाही हे पहिलं आपण लक्षात ठेवलं पाहिजे. मग आपण एक छान पद्धतीनं उदाहरण घेऊया. आपण महाराष्ट्राची प्रोसेस आहे, आपण बसमधून निघालोय, प्रवासाला निघालोय, आपल्याला मेडिकलला ॲडमिशन घ्यायचं आहे. मग आपण प्रवासाला निघालोय आणि मग मला पहिलं कॉलेज मिळालं कोल्हापूर, मला पुढं जायचं आहे, मग काहीही करू नका, फक्त प्रवेश घ्या. म्हणजेच काय, तर मला कोल्हापूर मिळालं आहे, मला तेच पाहिजे, तर बसमधील घंटी वाजवा आणि आपण बसमधून खाली उतरा. मग मात्र आपली ही बस कायमची सोडून दिली जाईल आणि कॉलेज सुरू करायचं. एकंदरीत मला स्टेटस रिटेन्शन द्यायचं म्हणजेच मला घंटी वाजवून त्या बसमधला प्रवास आपल्याला थांबवायचा आहे, मला पुढं जायचं आहे, मग मात्र घंटी वाजवू नका. मेडिकल काउन्सिलिंग कमिटी प्रोसेसमध्ये मला पहिलं कॉलेज मिळालेलं आहे, मला त्याच ठिकाणी प्रवेश घ्यायचा आहे. आपण कागदपत्र देऊन फी भरून प्रवेश घेतो, कोणताही फॉर्म भरून देण्याची आवश्यकता नाही. आपला प्रवेश झालेला आहे आणि आपण बेटरमेंट अपग्रेडेशनचा फॉर्म भरून दिला नाही तर आपण त्या लाईनमधून, त्या प्रवेश प्रक्रियेमधून आपण बाहेर पडतो. मला एम सी सीमधून प्रवेश मिळालेला आहे, तो मला घ्यावयाचा आहे. तुम्हाला प्रत्येक वेळी कंडक्टरला सांगावं लागेल मला पुढं जायचं आहे आणि त्याच्याकडून फॉर्म भरून द्यावा लागेल त्याच्याकडे. थोडक्यात राज्यात पुढं जायचं आहे, काहीही करण्याची आवश्यकता नाही. देशात पुढं जायचं आहे, बेटरमेंटला जायचं आहे तर बेटरमेंट अपग्रेडेशनचा फॉर्म भरून देणे आवश्यक आहे. विद्यार्थी आणि पालक मित्र हो, अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.